नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. बाहेर मस्त असं पावसाचं वातावरण आहे आणि या थंडगार वातावरणाचा आनंद आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थाचा आस्वाद घेऊन करणार आहोत. आज आपण महाराष्ट्रात हमखास बनवलं जाणारं भाजणीचं थालीपीठ बनवणार आहोत. खमंग आणि मऊसूद भरपूर पौष्टिक असलेले हे थालीपीठ कसं बनवायचं आहे आज ते बघणार आहोत. थालीपीठ बनवण्यासाठी थालीपीठाची भाजणी कशी बनवायची आहे ते आता आपण पाहणार आहोत. अगदी अचूक आणि योग्य प्रमाण घेऊन आपण ही भाजणी बनवणार आहोत. भाजणी तयार करण्यासाठी इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. यानंतर आपल्याला ज्वारी लागणार आहे. 1 वाटी ज्वारी घेतलेली आहे. वजनी माप याचं 200 ग्राम आहे. सोबतच इथे मी बाजरी देखील घेतलेली आहे. बाजरी देखील 1 वाटी घेतलेली आहे. वजनी प्रमाण याचं 200 ग्राम आहे. याच वाटीच्या मापाने मी पाव वाटी इथे गहू घेतलेले आहेत. साधारण वजनी मापाने हे 50 ग्राम इतके गहू आहेत. यानंतर भाजणीला छान खमंगपणा येण्यासाठी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी अख्खे चणे देखील घेऊ शकता. इथे पाव वाटी चणे आहेत. चणा डाळ ही 100 ग्राम आहे. कडधान्यामध्ये इथे मी मटकी घेतलेली आहे. तुम्ही इथे मटकीची डाळ जी असते ती देखील घेऊ शकता. इथे 100 ग्राम मटकी देखील आहे. त्यानंतर हिरवे मूग आहेत. हिरव्या मुगाची देखील हिरव्या सालीची डाळ घेऊ शकता. हिरवे मूग देखील इथे 100 ग्राम आहेत. आपलं थालीपीठ वातड होऊ नये यासाठी यामध्ये आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. इथे पोहे 35 ग्राम आहेत. त्यानंतर आपल्याला इथे धणे घ्यायचे आहेत. धणे 30 ग्राम म्हणजेच 3 टेबलस्पून आहे. त्यानंतर जिरं घेतलं आहे. जिरं 2 टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. इथे 50 ग्राम सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा म्हणजे 1 TSP आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहेत. भाजणीसाठी घेतलेले सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. आता हे सर्व धान्य आपल्याला ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, कारण हे धान्य उघड्यावर असतं, त्यावर धूळ बसलेली असते. त्यामुळे हे सर्व धान्य आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पंख्याखाली अर्धा एक तास आपल्याला व्यवस्थित वाळून घ्यायचं आहे. धान्य पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून आपल्याला एक एक धान्य छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर तांदूळ भाजला की तो छान हलका होतो, चांगला फुलला जातो, आतपर्यंत छान तांदूळ भाजला जातो.
धान्य भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला अजिबात धान्याचा रंग बदलू द्यायचा नाही. इथे बघा 8 ते 9 मिनिटं तांदूळ छान भाजून घेतलेला आहे, छान हलका झाला आहे. तांदूळ व्यवस्थित भाजला गेला की थालीपीठ देखील छान खुसखुशीत होतात, म्हणून अगदी मंद आचेवरच आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचा आहे. आता हे तांदूळ मी भाजून घेतल्यानंतर बघा एका कॉटनच्या कापडावर मी काढून घेतले आहेत. आता यानंतर याच कढईमध्ये मी ज्वारी भाजून घेणार आहे. जसं मी आधी सांगितलं की आपल्याला सगळे कडधान्य किंवा धान्य अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. थालीपीठाची भाजणी करताना ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की प्रत्येक धान्य आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे धान्य व्यवस्थित आतपर्यंत भाजले जातात, त्याचा छान असा खमंग सुवास या भाजणीला येतो. ज्वारी भाजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली ही ज्वारी छान भाजून होते. बघा ज्वारी आता थोडी तडतडू लागली आहे, ज्वारी भाजलेली आहे. ज्वारी देखील आपण या कापडावर काढून घेणार आहोत. यानंतर आता मी बाजरी भाजून घेत आहे. इथे मी 1 वाटी बाजरी घेतलेली आहे, वजनी मापाने ती 200 ग्राम आहे. आता बाजरी देखील आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. हलकी अशी उडू लागली की आपल्याला ही बाजरी आपल्याला सुती कापडावर काढून घ्यायची आहे. यानंतर आता गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गहू देखील आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत गहू छान हलका होत नाही, छान असं तडतडला जात नाही, तोपर्यंत आपण गहू भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यानंतर आपल्याला गहू देखील काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला चण्याची डाळ भाजून घ्यायची आहे. 100 ग्राम इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळीमुळे आपल्या थालीपीठाला छान खमंगपणा येणार आहे, यासाठी इथे चण्याची डाळ घेतली आहे. तुम्ही याऐवजी अख्खे चणे देखील घेऊ शकता. चणा डाळ भाजली गेली की तिचा हलका असा रंग बदलतो आणि खमंग असा सुवास दरवळतो, म्हणजे आपली ही चण्याची डाळ छान भाजली गेलेली आहे. बघा इथे 5 ते 6 मिनिटं ही डाळ मी भाजून घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ आता काढून घ्यायची आहे. आता यानंतर आपण कडधान्य भाजून घेणार आहोत. इथे मी हिरवे मूग आणि मटकी एकत्रच भाजणार आहे, कारण की दोघांना समान वेळ लागणार आहे भाजण्यासाठी. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवूनच आपल्याला हे मूग आणि मटकी छान भाजून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं मूग आणि मटकी आपल्याला भाजून घ्यायची आहे. दाणे हलके तडतडू लागले आहेत, आता ते देखील आपण काढून घेणार आहोत. यानंतर सफेद उडदाची डाळ भाजून घेत आहे. 50 ग्राम आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये आपली ही डाळ भाजून होणार आहे. डाळीचा मस्त असा सुवास दरवळू लागला आहे. डाळ देखील आपण काढून घेणार आहोत. यानंतर इथे मी पोहे भाजून घेणार आहे. इथे मी 35 ग्राम इतके पोहे घेतलेले आहेत. पोहे तुम्ही जाड किंवा बारीक कोणतेही घेऊ शकता. अगदी मिनिटभर पोहे भाजून घेणार आहे.
पोहे भाजले गेलेत हे समजायचं कसं, तर बघा इथे बोटावर घेतल्यानंतर लगेचच पोहे चुरले जातात, म्हणजे पोहे भाजले गेलेले आहेत. आता यानंतर धणे आणि जिरं एकत्र मी भाजून घेणार आहे. मी 3 चमचे धणे घेतलेले आहेत तर 2 चमचे जिरं घेतलेलं आहे. धणे आणि जिरं देखील आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. लगेच भाजले जातात, अगदी मिनिटभरामध्ये आपले हे धणे आणि जिरे भाजून घेणार आहोत. छान असा खमंग सुवास दरवळू लागला की आपल्याला हे देखील काढून घ्यायचे आहे. इथे थालीपीठासाठी लागणारी संपूर्ण भाजणी आपली तयार झालेली आहे. आपण एका सुती कापडावर सगळे भाजलेले धान्य काढून घेतलेले आहेत. धान्य भाजल्यानंतर लगेचच ते ताटामध्ये न ठेवता एका सुती कापडावर काढून घ्यायचे आहे. म्हणजे गरम गरम धान्य जर ताटामध्ये ठेवलं की त्याला पाणी सुटतं आणि धान्य ओलसर होऊ शकतात, यासाठी ते सुती कापडावर काढून घ्यायचे आहेत. पूर्णपणे हे धान्य थंड करून झाल्यानंतरच आपल्याला गिरणीमधून दळून आणायचे आहे. बघा इथे संपूर्ण धान्य थंड झाले आहे. आता हे जे धान्य आहे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला मेथीचे दाणे घालायचे आहेत. 1 टीस्पून इतके हे मेथीचे दाणे आहेत ते यावर मी घालत आहे आणि पुन्हा एकदा हे धान्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. थालीपीठाची भाजणी आपल्याला गव्हाच्या पिठासारखी अगदी बारीक दळून आणायची नाही, तर थोडी ही रवाळ ठेवायची आहे, म्हणजे तयार थालीपीठं ही छान खुसखुशीत होतात. आता ही जी भाजणी आहे ती गिरणीमध्ये मी दळून आणणार आहे. दळून आणलेलं भाजणीचं पीठ हे जास्त दिवस टिकण्यासाठी ज्या वेळेला आपण धान्य ओल्या कापडाने पुसून घेतो किंवा धुवून घेतो ते पूर्णपणे पंख्याखाली कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच धान्य आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. धान्य खमंग आतपर्यंत भाजले गेले पाहिजेत. भाजून घेतलेले धान्य काढताना ते डायरेक्ट ताटामध्ये न ठेवता एका सुती कापडावर ठेवायचे आहेत, म्हणजे धान्याला पाणी सुटणार नाही. या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्यात की तुमची देखील भाजणी आरामात 2-3 महिने व्यवस्थित टिकेल. गिरणीमधून मी थालीपीठाची भाजणी दळून आणलेली आहे. आता तयार पिठापासून आपण थालीपीठ कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. इथे 8-9 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचा आहे आणि अगदी थोडं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस इथे खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे सर्व जिन्नस मिक्सरमधून देखील बारीक करून घेऊ शकता किंवा फक्त आलं आणि लसूणची पेस्ट देखील घेऊ शकता.
घेतलेले सर्व जिन्नस खलबत्त्यामध्ये अगदी बारीक पेस्ट करून न घेता थोडं भरडच ठेवलेली आहे. जाडसर याची पेस्ट वाटून घेतलेली आहे आणि इथे आपला हा जो ठेचा आहे तो तयार झालेला आहे. आता यानंतर बघा आपण तयार पिठापासून थालीपीठ बनवणार आहोत. ही जी भाजणी आपण दळून आणलेली आहे बघा इथे थोडी रवाळच ठेवलेली आहे. आपल्याला भाजणीचं पीठ जे आपण दळून आणतो त्यावेळेला थोडं रवाळच ठेवायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ छान खुसखुशीत होतं. 2 वाट्या भरून इथे मी पीठ घेतलेलं आहे. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. पाव चमचा भरून इथे मी धण्याची पूड घेतलेली आहे. पाव चमचा इथे मी लाल तिखट घेतलेली आहे, कारण आपण ज्या ठेच्यामध्ये मिरच्या घातल्या आहेत त्या मिरच्या तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. यानंतर बघा आपण जो ठेचा तयार केलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. जर तयार पिठामध्ये तुम्ही रेडीमेड आलं लसूणची पेस्ट घालत असाल तर या स्टेजला तुम्ही मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहे आणि यानंतर ओवा आणि जिरं घ्यायचं आहे. पण आपण ठेच्यामध्येच हे सर्व जिन्नस घातले होते. यानंतर बघा अगदी चिमूटभर यामध्ये मी हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि 1 वाटी अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. थालीपीठ बनवताना यामध्ये सफेद तिळाचा वापर केला जातो. इथे बघा इथे मी सफेद तीळ घातलेले नाहीत, पण तुम्ही आठवणीने यामध्ये सफेद तीळ घालायचे आहेत. 2 मोठे चमचे भरून यामध्ये तीळ घालायचे आहेत. तिळामुळे थालीपीठाची चव छान लागते आणि दिसायला देखील थालीपीठ छान दिसतात. पिठामध्ये सर्व जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला पाणी न घालताच हे सर्व जिन्नस पिठामध्ये हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला थालीपीठाचं हे जे पीठ आहे ते थोडं सैलसर ठेवायचं आहे. या हिशोबाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण की थालीपीठ थापायला सोयीचं गेलं पाहिजे, सोपं झालं पाहिजे, यासाठी आपल्याला हे पीठ बघा इतकं मी हे सैलसर ठेवलं आहे. आता आपण थालीपीठ थापायला सुरुवात करणार आहोत. इथे बघा पोळपाट घेतलेला आहे, एक सुती कपडा घेतलेला आहे, ओला करून घ्यायचा आहे कपडा आणि पोळपाटावर असं ठेवायचं आहे. आता आपण जे पीठ भिजवून घेतलेलं आहे त्याचा जेवढ्या आकाराचे तुम्हाला थालीपीठ थापायचे आहे त्या हिशोबाने गोळा घ्यायचा आहे. गोळा बघून आपल्याला समजतं की आपलं हे जे पीठ आहे आपण किती सैलसर भिजवलेलं आहे, छान मऊसूद असं भिजवलं आहे. पीठ छान सैलसर भिजवलं ना तर आपले हे जे थालीपीठ आहे ते छान खुसखुशीत होतात. शिवाय आपल्याला थालीपीठ थापायला देखील अगदी सोयीचं जातं. बघा किती आरामामध्ये हे थालीपीठ मी थापून घेतलं आहे. थोडं हात ओले करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे थालीपीठ गोल आकारामध्ये थापून घ्यायचं आहे.
थालीपीठ आपल्याला सर्व बाजूने बघा एकसारखं थापून घ्यायचं आहे आणि यानंतर मध्यभागी आपल्याला असे होल करून घ्यायचे आहेत. इथे मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. इथे बघा एका बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम करताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा आपण हलका गरम करून घेतलेला आहे. यावर छान तेल सोडायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. आता काय करायचं आहे, थालीपीठाचा जो कापड आहे तो अलगद उचलायचा आहे आणि या तव्यावर ठेवायचा आहे आणि हे जे कापड आहे ते अलगद आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर बघा बाजूने आपल्याला तेल सोडायचं आहे आणि हे जे छिद्र आहेत ना यामध्ये देखील तेल सोडायचं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे जे थालीपीठ आहे अर्धा ते 1 मिनटं आपण छान असं शेकून घेणार आहोत. अर्ध्या मिनिटानंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. बघा झाकण ठेवल्यामुळे ना वरच्या बाजूला अजिबात भेगा पडलेले नाही, थालीपीठ छान मऊसूत शेकलं जातं. एक बाजू छान शेकून झाल्यानंतर थालीपीठाची दुसरी बाजू आपण शेकून घेणार आहोत. पुन्हा एकदा तेल सोडायचं आहे आणि आता आपल्याला झाकण न ठेवताच थालीपीठ दोन्ही बाजूने छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. इथे दोन्ही बाजूने देखील आपण छान असे हे थालीपीठ भाजून घेतलेले आहे. बघा खूप छान दिसत आहे. तयार झालेले थालीपीठ आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. गरमागरम हे bhajniche thalipeeth लोण्यासोबत, दह्यासोबत किंवा सुक्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत महाराष्ट्राचं पारंपरिक पदार्थ असलेलं भाजणीचं थालीपीठ कसं बनवायचं हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. शिवाय याच व्हिडिओमध्ये आपण थालीपीठासाठी लागणारी भाजणी कशी बनवायची ते देखील तुमच्यासोबत शेअर केले आहे. यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे आपली ही भाजणी जास्त दिवस टिकणार आहे. शिवाय आपलं हे थालीपीठ मऊसूत, खमंग आणि खुसखुशीत बनण्यासाठी देखील बऱ्याचशा टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी प्रियाज किचन कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.